Solapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शहराध्यक्ष रोहिणी तळवळकर यांनी भाजपची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. यामध्ये तब्बल दहा उपाध्यक्ष, बारा चिटणीस आणि चार सरचिटणीस यांची निवड करण्यात आली आहे. मोहन डांगरे, अविनाश महागावकर यांसह अनंत जाधव, अंबादास बिंगी, संजय साळुंखे यांना उपाध्यक्षपदाची संधी देण्यात आली आहे. पतंजलीच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या सुधा अळीमोरे यांना सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी विजय कुलथे, महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी रंजिता चाकोते, किसान मोर्चाच्या अध्यक्षपदी विजय महेंद्रकर, अनुसूचित जाती जमाती अध्यक्षपदी प्रवीण कांबळे आणि अल्पसंख्याक अध्यक्षपदी झाकीर सगरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्याच कार्यकर्त्यांचे या यादीवर वर्चस्व दिसत आहे.
बऱ्याच दिवसापासून सर्व पत्रकार बंधू आणि पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून पण उत्सुकता होती. संपूर्ण Maharashtra मध्ये माननीय प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला सूचना केलेल्या होत्या की शहराची कार्यकारिणी लवकरात लवकर बनवा, महानगरपालिकेच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत, तर त्या धर्तीवरती सर्वसमावेशक अशा प्रकारे महिला, युवा, आमच्या सब बरोबर असलेले सर्व कार्यकर्ते, जुन्या आणि नव्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ही कार्यकारिणी तयार करण्यात आलेली आहे. आणखीनही काही प्रमुख कार्यकर्त्यांची नावं या कार्यकारिणीमध्ये समावेशित करण्याची राहिलेली आहेत, ती त्या त्या सूचनेनुसार त्यांच्या ह्याच्यानुसार प्रदेशाध्यक्षांची मान्यता घेऊन त्यामध्ये समावेश केले जाते. पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सुधाताई अळीमोरेंचं नाव आपण घेतलं याच्यासाठी की एक आपल्याला महिला सरचिटणीस पक्षाच्या एक नियमाप्रमाणे महिला सरचिट असणं अपेक्षित आहे सरचिटणीस, आणि मी महिला सरचिटणीस होते या सगळ्या नरेंद्र काळेच्या कार्यकाळामध्ये, आणि मी प्रदे म्हणजे शहराची अध्यक्ष झाल्यामुळे आपल्याला सर्वसमावेशक कार्यकारिणी करताना शहरामध्ये एका वेगळ्या पद्धतीने नेटवर्क उभा करणाऱ्या एका वेगळ्या पद्धतीने नेटवर्क उभं करणाऱ्या एका सुशिक्षित महिलेला ही संधी आम्ही दिलेली आहे. कारण योगासनाच्या माध्यमातून शहरामध्ये एक मोठं नेटवर्क त्यांनी उभं केलेलं आहे आणि जिल्ह्यामध्ये, Solapur शहरामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी मोठं नेटवर्क उभं केलेलं आहे, त्यामुळं त्यांना ही संधी दिलेली आहे आम्ही, त्यामुळं त्यांचा समावेश असं केलेला आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.